नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि याद्या सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत तलाट्यांच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, त्या जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळनिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईचे वाटप सुरू झालेले आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेले आहे, याचबरोबर मित्रांनो ते वाटप जवळपास कोण्या पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, याचबरोबर उर्वरित शेतकऱ्यांना हे वाटप कधी वितरित, संपूर्ण वाटप कधी होणार आणि एकंदरीत किती शेतकऱ्यांना किती कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील आणि परभणी जिल्ह्यातील 2 लाख शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी एकूण अवकाळी नुकसान भरपाई करिता राज्य सरकारने हा प्रस्ताव मंजूर करून परभणी जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपयाचा निधी अवकाळी नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण बघितलं असेल राज्यातल्या एकंदरीत 34 जिल्ह्यापैकी एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे परभणी आणि परभणी जिल्ह्यामध्ये 27-28 नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं. याचबरोबर गारपीट सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये झालेली होती आणि परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 2,31,787 शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झाले. राज्य सरकारला ते पंचनामे पोहोचले आणि पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर हे एकंदरीत 130 कोटी 80 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केला. आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील एकूण 52 गावाच्या याद्या पोर्टलवर तलाट्यांच्या माध्यमातून अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आणि एकूण मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील 52 गावातील 7,806 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे या पावसामुळे. आणि मित्रांनो, हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये नुकसान भरपाई निश्चित करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आता कालपासून म्हणजेच 24 मार्च 2024 पासून 10,63,22,400 रुपये खात्यावरती शेतकऱ्यांच्या जमा झालेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो, जवळपास 19,216 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आणि एकंदरीत परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील 52 गावापैकी 44 गावातील 19,216 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या लवकरच अपलोड होणार आहेत. युद्ध पातळीवर काम सध्या सरकारच्या माध्यमातून, तिथलच्या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर आपण परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील या 52 गावातील सोनपेठ महसूल मंडळ असेल किंवा सेळगाव असेल, वडगाव असेल, आवलगाव असेल, या सर्व चारही महसूल मंडळातील 52 गाव, जवळपास 52 गावापैकी 44 गावातील 19,216 शेतकऱ्यांना याच्या यादी अपलोड झालेल्या आहेत. या शेतकऱ्यांच्या जर केवायसी पूर्ण झालेल्या असतील तर लवकरच यांचे सुद्धा पैसे जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, एकंदरीत आता परभणी जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील जे काही प्रशासन आहे त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की उर्वरित पात्र शेतकऱ्यांना हा निधी लवकरात लवकर जमा केला जाणार आहे, अशी माहिती परभणी जिल्ह्यातील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता परभणी जिल्ह्याबरोबरच आता इतरही जिल्ह्यातील, आता हिंगोली जिल्ह्यातील काल बहुतांश शेतकऱ्यांचे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा झालेले आहेत. याचबरोबर जालना जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा होताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील पैसे अवकाळी नुकसान भरपाईचे जमा व्हायलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, याच्याबरोबर जर बघितलं तर आपण अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही 21,683 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे जमा व्हायलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 49,000 शेतकऱ्यांपैकी 10 ते 12 हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल परवा पैसे जमा झालेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, या जिल्ह्याबरोबरच धुळे जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत, 732 शेतकरी, त्याही शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायले आहेत. फक्त आता राहिलेलं आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकऱ्यांचे पैसे अद्यापर्यंत जमा झालेले आहेत, परंतु त्यांच्या याद्या बनवण्याचं काम तलाट्यांच्या माध्यमातून युद्ध पातळीवर सुरू आहे. तिथं जे काही प्रशासन आहे, प्रशासनाच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचं काम सध्या सुरू आहे. जोपर्यंत याद्या अपलोड होणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना VK number देण्यात येणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत. परंतु एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे संपूर्ण काम होतील आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जाणार आहेत. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकऱ्यांपैकी बहुतांश शेतकऱ्यांना काल परवा अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा झालेले आहेत. परंतु जे काही सरकारनं हेक्टरी 13,600 रुपये मंजूर केले आहेत, परंतु फक्त शेतकऱ्यांच्या काही खात्यावरती 5,000 रुपये प्रति हेक्टर, काही शेतकऱ्यांना 6, 6, 7 अशा प्रकारे येतात. परंतु त्याचं निकष कसे लावले आहेत की तुमचं जर तुमच्या नावावरती 1 हेक्टर क्षेत्र असेल, परंतु तुमचं बाधित क्षेत्र किती दाखवलेलं आहे, तुमचं जर नावावर जर 1 हेक्टर असेल तर तुम्हाला वाटत आहे की आम्हाला 13,600 रुपये येणार, परंतु तसं नाही. तुमच्या तलाट्यांच्या माध्यमातून जर तुमचं बाधित क्षेत्र 0.50 आर टाकलेलं, अर्ध टाकलं असेल तर 13,600 रुपयाच्या अर्धे पैसे तुम्हाला येणार आहेत. परंतु तुमचं 10 आर टाकला असेल तर मग 136 रुपये प्रति गुंठ्यानं तुम्हाला येणार आहेत. यापैकी मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने पैसे येणार आहेत. काल यवतमाळ जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यातील तलाट्यांच्या माध्यमातून तुमच्या याद्या पोर्टलवर अपलोड केलेल्या आहेत त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या केवायसी जर झालेल्या असतील तर तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. कारण की मित्रांनो, आता हे जे सर्व जे काही राज्यातील 34 जिल्हे पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये संपूर्ण राज्यातील एकही जिल्हा सोडलेला नाही ज्या जिल्ह्यामध्ये शेती केली जाते, संपूर्ण 34ला 34 जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. फक्त कमी जास्त प्रमाणामध्ये आहेत. काही शेतकरी वगळण्यात सुद्धा आलेले, फक्त याच्यामध्ये लातूर जिल्हा वगळण्यात आलेला आहे, फक्त कमी शेतकरी आहेत परंतु वगळण्यात आलेला आहे. धाराशिव आहे, बीडचा पण भाग वगळण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो जवळपास वर्धा सुद्धा वगळण्यात आलेले, असे 10 ते 12 जिल्हे असे वगळण्यात आलेले आहेत, परंतु काही ना काही होईना पण कमी शेतकरी संख्या पात्र केलेली आहे. परंतु एकूण या राज्यातील 23,96,061 पात्र शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 हजार रुपयाची 78 लाख रुपयाची ही अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केलेली आहे, जे की बहुतांश जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो, आज आपण बघितलं की जवळपास परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील 52 गावातील जे काही 4 महसूल मंडळे आहेत त्या 4 महसूल मंडळातील जे काही 44,000 शेतकरी आहेत त्या 44,000 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती तिथलच्या प्रशासनाच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर सोनपेठ तालुक्यातील असाल, तुमचं जर यादीला नाव आलेलं असेल, सर्वप्रथम तुम्ही CSC केंद्राला भेट देऊन तुमचं यादीमध्ये नाव चेक करावं किंवा तुमच्या गावातील जे काही याद्या जिथं येतात तिथं तुमची यादी बघावी आणि यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर VK number घेऊन लवकरात लवकर तुमची eKYC करणे बंधनकारक आहे. कारण की आता अवकाळी नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, याच्या निकषामध्ये राज्य सरकारने बदल केले आहेत. कारण की सरकारला वाटत आहे की थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जावे आणि हे eKYC केल्यामुळे थेट तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये हे केल्यानंतर थेट पैसे जमा होत आहेत आणि ते तिथं बघून तुमची eKYC करा आणि eKYC केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. कालपासून 10.5 कोटी रुपये जमा झालेले आहेत, वाटपाला सुरुवात झालेली आहे. सोनपेठ तालुक्यातील 19,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10.5 कोटी रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. तुम्ही जर ते eKYC केलेली असेल परंतु तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर आज उद्या वाट बघा, या 2 दिवसामध्ये पैसे तुमच्या खात्यावर येतील, कारण की 10.5 कोटी रुपयाचं ऑलरेडी वितरण कालपासून सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.